सर्वोच्च न्यायालयात सुनावणी चालू असताना एका राकेश किशोर नामक वकिलाने सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या दिशेने बूट फेकून मारण्याचा प्रयत्न केला. मात्र सुरक्षा रक्षकांनी प्रसंगावधान साधत या वकिलाला अडवले आणि न्यायालयाबाहेर नेऊन पोलिसांच्या ताब्यात दिले. या प्रकरणानंतर देशात आणि राज्यात प्रतिक्रिया उमटू लागल्यात. मिरजेत मंगळवारी आरपीआयच्या वतीने तीव्र निदर्शने करण्यात आली. बूटफेकीचा प्रयत्न करणाऱ्या वकिलाच्या विरोधात जोरदारपणे घोषणाबाजी करण्यात आली, तर वकिलाच्या पोस्टरला जोडे मारण्यात आले. केवळ बौद्ध धर्मातील व्यक्ती देशाच्या सर्वोच्च स्थानी बसल्याने ही पोटशूळ असल्याची टीका आरपीआयचे युवा जिल्हाध्यक्ष श्वेतपद्म कांबळे यांनी केली. तर या प्रकरणाची केंद्रातील भाजप सरकारने गंभीर दखल घ्यावी, अन्यथा रिपब्लिकन पक्ष वेगळा विचार करेल असा इशारा आरपीआयचे शहर जिल्हाध्यक्ष पोपटराव कांबळे यांनी दिलाय. यावेळी शहर जिल्हाध्यक्ष पोपटराव कांबळे, पश्चिम महाराष्ट्र प्रदेश सचिव महावीर कांबळे, युवक जिल्हाध्यक्ष श्वेतपद्म कांबळे, I T I सेलचे योगेंद्र कांबळे, अरविंद मा कांबळे, मिलिंद मेटकरी, सचिन सकटे, प्रथमेश कुरणे, मधुकर कांबळे, अनिल कांबळे, आयुब कुडचीकर, फारुख पठाण, अभिनव कांबळे, नागेश यादव यांच्यासह अनेक कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते.
या देशामध्ये एकोणीसशे पन्नास साली एक राज्यघटना म्हणजे भारताचं संविधान लागू झालं आणि एकोणीसशे सत्तावीस साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दुसरी जुनी राज्यघटना म्हणजे मनुस्मृती जाळून त्यावेळेला बाबासाहेब आंबेडकरांनी एक सुरुवात केली आणि एकोणीसशे पन्नास साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या देशाला संविधान नावाची राज्यघटना दिली. या संविधानाच्या आधारे सुप्रीम कोर्टाची स्थापना झाली. काल सुप्रीम कोर्टामध्ये एक अतिशय निंदनीय घटना घडली. त्या राकेश किशोर नावाच्या हरामखोर अवलादीनं काल चीफ जस्टिस ऑफ इंडिया बौद्ध समाजाचे झाले म्हणून त्यांच्या पोटात एक पोटदुखी झाली आणि त्याच्यामुळे ती जलन त्यांची बाहेर आली आणि त्या चीफ जस्टिस ऑफ इंडियांच्यावर बूट टाकण्याचा एवढी धाडस त्या माणसाची झाली आहे. खरं सांगायचं म्हणजे तर त्यांना फक्त बौद्ध समाजाचा माणूस त्या खुर्चीवर बसतोय ही त्यांची पोटदुखी झालेली आहे. आणि पाच हजार वर्षापूर्वीची वर्ण वर्चस्ववाद मिटवून टाकून सगळ्यांना अधिकार देऊन भारतीय संविधानाच्या माध्यमातून एखादा दलित माणूस त्या ठिकाणी खुर्चीवर बसतोय, ही खरं तर भारतीय राज्यघटनेचा विजय आहे. आज त्या राकेश किशोर नावाच्या माणसाने काल जे कृत्य केलं ते Republican Party of India Athawale गटाचे आम्ही सर्वच्या सर्व पदाधिकारी, इथं सर्व जातीय धर्माचे लोक आहेत, इथं मुस्लिम समाजाचे लोक आहेत, मराठा समाजाचे लोक आमच्या पक्षामध्ये आहेत, बौद्ध समाजाचे आहेत, मातंग समाजाचे आहेत, ख्रिश्चन आहेत, या सगळ्यांनी आज या घटनेचा आम्ही निषेध करायचं ठरवलेलं आहे. या देशामध्ये संविधानाच्या माध्यमातून सर्व धर्मीय संभव असा एक नारा संविधानामधून आपल्याला बघायला मिळतोय. आणि खऱ्या अर्थानं या ज्या राकेश किशोर नावाच्या नालायक मनुष्यानं हे जे कृत्य केलंय त्याबद्दल त्याला कठोर ते कठोर शिक्षा व्हायला हवी. एवढं होऊन सुद्धा तो माणूस म्हणतोय की आज सकाळी त्यांनी प्रेस दिले, मी या कृत्याचा कुठेही मला निषेध करू शकत नाही, मी जे केलंय ते बरोबरच आहे म्हणतो. अरे तू कुठली अवलाद आहेस? रघु रघुराज किशोर तुझा बाप, तू एकाहत्तर वर्षाचा, तू वकील आहेस. एखाद्या अडाणी माणसाने हे कृत्य केलं असतं तर आम्ही समजून घेतलो असतो. तू सुप्रीम कोर्टात दोन हजार अकरा पासून वकिली करतोय, चौदा वर्ष प्रॅक्टिस करतोय, चौदा वर्षात कित्येक चीफ जस्टिस झाले, त्यांच्यावर कधी तू बूट टाकायचा धाडस केलं नाही. पण एक बौद्ध समाजाचा, दलित समाजाचा, अनुसूचित जातीचा मागासवर्गीय माणूस झालाय म्हणून तू हे धाडस केलं. या असल्या भांड भांडगुळांचा हे वागणूक कधीही देश सहन करणार नाही. काल देशाच्या पंतप्रधानांनी सुद्धा सांगितले, हे जे कृत्य केलंय देशातल्या प्रत्येक मनुष्याच्या जिवारी लागलेलं आहे. खऱ्या अर्थानं इथं सगळे लोकांनी या गोष्टीचा निषेध केला पाहिजे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आमच्या समाजाच्या पाठीशी शंभर टक्के खंबीर आहे आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या माध्यमातून आम्ही आज सगळे निषेध व्यक्त करण्यासाठी इथं आलेलो आहे.
भारताचे सर्वोच्च न्यायाधीश आदरणीय गवई साहेब, ह्या गवई साहेबाच्यावर ज्या मनुवाद्यानं वकील नावाचा व्यक्ती असून त्याने बूट फेकून मारण्याचा प्रयत्न केला, त्याचा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया सर्व पदाधिकारी यांच्या वतीनं आम्ही जाहीर निषेध केलेला आहे. मला एवढंच विनंती आहे सरकारला की सरकारने यात लक्ष घालावं. मोदी साहेब असून दे, केंद्रामध्ये फडणवीस साहेब असून दे, की स्थानिक लेवलला बी जे पीच्या कार्यकर्त्यांनी किंवा नेते मंडळांनी या विषयीमध्ये लक्ष घालून त्याचा बी जागोजागी निषेध व्हायला पाहिजे होता, पण झालेला नाही. येणाऱ्या लोकसभा विधानसभा झालेल्या आहेत, महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका ह्या इलेक्शनवर तुमच्यावर आम्ही युती करणार नाही. कारण आम्ही गेले वीस वर्षे बी जे पी बरोबर युती करत असताना जर आमच्या असं समाजाच्या व्यक्तीवर जर अन्याय होत असेल तर येणाऱ्या काळामध्ये आम्हाला वेगळा विचार केल्याशिवाय राहणार नाही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया.